Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपली जी माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष महिन्यासंबंधीच असणार आहे, कारण मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि अगदीच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवशी आपल्याकडे खंडोबाच्या नावाने किंवा कुलदेवतेच्या नावाने घटस्थापना देखील झालेली आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जात नाही त्यांनी कमीत कमी मल्हार सप्तशती वाचायला सुरुवात केलेली असेल अशी मी आशा करते. आता यासंबंधी एक कमेंट आलेली होती, कारण 2 दिवसांपूर्वी आपण त्याविषयी व्हिडिओ बनवलेला होता. तर अनेकांचं म्हणणं असं आहे की आमचं खंडोबा कुलदैवत नाही, दुसरं आहे, तर मग आम्ही ती सेवा करू का? तर हो, अर्थात, कारण मल्हार सप्तशती हे जे पुस्तक आहे किंवा हा जो ग्रंथ आहे तो खास कुलदैवतेच्या सेवेसाठी आहे. जसं दुर्गा सप्तशती आपण प्रत्येकजण वाचू शकतो, मग तुमची देवी रेणुका माता असू द्या किंवा तुळजापूरची असू द्या, पण तुमच्यासाठी दुर्गा सप्तशती वाचणं गरजेचं आहे. तसंच मल्हार सप्तशतीचं आहे. तुमचं कुलदैवत कुठलंही असू द्या, मल्हार सप्तशती हाच ग्रंथ त्यासाठी आहे, त्यामुळे तुम्ही अर्थात ते वाचू शकतात. आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल तर आपण पुढे जाऊया. तर बघा, आता ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये विविध प्रकारचे महत्त्वाचे दिवस चालून येत आहे. आत्ता सांगितल्याप्रमाणे आपल्या कुलदेवतेच्या नावाने घटस्थापना झालेली आहे, पण त्यानंतर अखंड नामजप यज्ञ सप्ताह देखील लवकरच सुरू होणार आहे. 9 तारखेला आपल्या जवळच्या केंद्रामध्ये अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होईल, तर आवर्जून तुम्ही त्यामध्ये सहभागी होऊ शकतात. अगदीच त्या ठिकाणी शक्य नसेल तर घरी देखील तुम्ही गुरुचरित्र करू शकतात. त्यानंतर 15 तारखेला येत आहे दत्त जयंती. त्यामुळे हा जो महिना आहे तो अगदी आपल्यासाठी अगदी दिवाळीसारखा आहे. त्यामुळे हा जो महिना आहे तो अतिशय आनंदात आपल्याला घालवायचा आहे, सेवा करायची आहे आणि मग मेवा देखील मिळवायचा आहे. तर असो, त्यापूर्वी आपल्याला गुरुवार मिळत आहे. पहिला गुरुवार जो आहे तो 5 तारखेला आहे. आता ह्या गुरुवार संबंधी किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यासंबंधी अनेक प्रश्न अनेक नवीन महिलांना पडत असतात, त्यामुळेच आजचा हा व्हिडिओ बनवला आहे. कुठले नियम पाळायचे, कुठल्या गोष्टी आवर्जून आपल्याला पाळायच्या आहे, कुठल्या कुठल्या आपल्याला टाळायच्या आहे, सगळं काही सविस्तर तुम्हाला समजणार आहे. तर सगळ्यात पहिले आपण बोलूया गुरुवारविषयी. आता गुरुवार म्हटलं तर ह्या गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचा जो पहिला गुरुवार आहे तेव्हा उपवास करायचा आहे. हे बघा, ज्यांना उपवास करणं शक्य होणार आहे त्यांनी अर्थात उपवासच करायचा आहे. पण अगदीच छोटं तान्हं बाळ असेल किंवा मग खूप औषध पाणी चालू असेल आणि मग पोटभर जेवायलाच आपल्याला सांगितलेलं असेल तरच तुम्ही हे उपवास केले नाही तर चालेल. पण तुम्ही अगदी धडधाकट आहात, फक्त मग आपल्याला उपवास निघत नाही किंवा मग उपवास करायला आवडत नाही, मग असं जर तुमचं कारण असेल तर मग हे चुकीचं आहे. त्यामुळे उपवास करणं गरजेचं आहे. त्यानंतर ह्या उपवासाला चुकूनही साबुदाणा आणि भगर आपल्याला खायची नाही, कारण ह्या उपवासाला फक्त आणि फक्त फळं चालतात आणि दूध चालतं. अशा प्रकारे हे व्रत आपल्याला करायचं आहे. त्यानंतर अनेकांचे स्वामी समर्थांचे 11 गुरुवार चालू आहे. जर तुमचे देखील स्वामी समर्थांचे 11 गुरुवार चालू असतील तर मग तुम्हाला ह्या गुरुवारी काय करायचं हा देखील एक प्रश्न आहे. तर हे बघा, जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करत असाल आणि तुमचे स्वामी महाराजांचे देखील गुरुवार सुरू असतील तर तुम्हाला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये फक्त मार्गशीर्ष महिन्याचेच गुरुवार करायचे आहे. आता स्वामींचे जे 11 गुरुवार आहे त्या गुरुवारमध्ये हे गुरुवार काउंट करायचे नाही. म्हणजे समजा तुमचे इथून मागे 5 झाले असतील आणि हा येणारा गुरुवार तुमचा 6वा असेल तर तो 6मध्ये काउंट होणार नाही. तर हे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार संपल्यानंतर पुढचा जो गुरुवार असेल तो तुमचा 6वा गुरुवार असणार आहे स्वामी महाराजांच्या सेवेतला, हे लक्षात घ्या. पण सेवा मात्र आपल्याला करायची आहे. आता बऱ्याच जणांना टेन्शन येतं की मार्गशीर्ष महिन्याचीही पोथी वाचायची आणि स्वामींचीही सेवा करायची, मग एवढं शक्य होत नाही. तर बघा, वेळ काढा आणि सेवा करा, कारण आपल्याकडून स्वामी महाराज स्वतः जास्तीची सेवा करून घेत आहे, तर आपण आनंद मानायला हवा. पण 11 गुरुवारमध्ये आणि मार्गशीर्ष गुरुवारमध्ये गल्लत करू नका, हे लक्षात घ्या. आता ज्यांचे स्वामींचे गुरुवार चालू आहे आणि जे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत नाही त्यांना काउंट करायला हरकत नाही. पण आवर्जून तुम्हाला सांगते, तुम्ही अजूनही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत नसाल तर ह्या महिन्यापासून सुरुवात करा, कारण हे उपवास केल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत असते. आपला जो संसार आहे तो सुखाचा चालण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. आता गुरुवारच्या दिवशी केस धुतले जात नाही असं तुम्ही ऐकलं असेल, कारण आपण बरेच जण तो नियम पाळत असतो. कारण गुरुवार म्हटलं तर आपल्या स्वामींचा वार आहे आणि तो सेवेसाठी आपल्याला द्यायचा आहे, त्यामुळे आपण ह्या गुरुवारच्या दिवशी स्वच्छता देखील करत नाही. त्यामुळे हाच नियम आपल्याला ह्या गुरुवारी देखील पाळायचा आहे. आता तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यासाठी जी काही स्वच्छता करायची आहे ती तुम्ही अर्थात उद्याच्या दिवशी किंवा आजही करून घेऊ शकतात. आता गुरुवारच्या दिवशी फार स्वच्छता करायची नाही म्हणजे काय, तर हे बघा, आपल्याला जी काही जाळी जळमट काढायची आहे ती आपण आदल्या दिवशी काढून घेऊ शकतो. देवांची जी काही भांडी आहे ती देखील आदल्या दिवशी अगदी स्वच्छ घासून ठेवू शकतो. पण गुरुवारचा दिवस म्हटलं तर आपले गुरु आपल्या घरी येत असतात आणि आपल्या घरामध्ये ते वास्तव्य करत असतात. त्यामुळे गुरुवारी जर आपण झाडलोट केली तर गुरु देखील निघून जातात आणि माता लक्ष्मी देखील कुठेतरी नाराज होते. किंवा मग अजून सोप्या भाषेत सांगायचं झालं तर समजा आपल्या घरी जर पाहुणे येणार आहे हे आपल्याला ठाऊक असतं आणि मग आपण पाहुणे येणार म्हणून अगोदर घर स्वच्छ करून ठेवतो किंवा जी काही सामग्री आपल्याला आणायची असते ती आपण पूर्वतयारी अगोदर करतो. पाहुणे आल्यानंतर आपण त्या गोष्टी करत नाही, तर त्याची तयारी आपण अगोदर केलेली असते. तसंच जेव्हा गुरुवारच्या दिवशी गुरु आपल्या घरी येणार आहे तेव्हा त्यांच्यासमोर ह्या गोष्टी करण्यापेक्षा जर आपण अगोदरच त्या गोष्टींची तयारी करून ठेवली तर निश्चितच त्याचा आपल्याला लाभही प्राप्त होतो आणि गुरु देखील आपल्यावर प्रसन्न होतात. म्हणून गुरुवारच्या दिवशी फार जास्त स्वच्छता करायची नाही, तर वरचेवर आपण करू शकतो. या व्यतिरिक्त जास्तीत जास्त वेळ हा सेवेला द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या घरात आलेले गुरु आपली सेवा पाहून प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वादही देतील. केस धुण्याच्या बाबतीत जो प्रश्न होता तर असं म्हटलं जातं की गुरुवारच्या दिवशी जर आपण केस धुतले तर आपलं गुरुबळ जे आहे ते कमजोर होत असतं किंवा उपवासाच्या दिवशी देखील केस धुतले जात नाही. असं म्हटलं जातं की आपला जो चंद्र आहे तो कमजोर होत असतो. आता ह्या गुरुवारी देखील आपल्याला केस धुवायचे नाही, तुम्ही आदल्या दिवशी केस धुवून घेऊ शकतात, गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नाही. आता अनेकांचा असा प्रश्न आहे की मासिक धर्म आहे आणि मग गुरुवारच्या दिवशी चौथा दिवस येत आहे तर मग केस धुतले तर चालतील का किंवा पूजा मांडणी केली तर चालेल का? तर हे बघा, तुमचा जर चौथा दिवस असेल तर असंही तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. पाचव्या दिवशीच आपण सेवा वगैरे करत असतो, वाचन वगैरे करत असतो, त्यामुळे चौथ्या दिवशी तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. आता काही जण म्हणतात की डबल आंघोळ करून केलं तर चालतं, पण हे बघा शेवटी तुमच्या मानण्यावर आहे, पण शक्यतो पाचव्या दिवसापासूनच आपण सेवेला सुरुवात करत असतो हे लक्षात घ्या. त्यामुळे चौथ्या दिवशी तुम्ही केसही धुवू नका आणि पूजा देखील मांडू नका. त्यानंतर आपल्याकडून अजून एक चूक अशी होते की आता थंडीचे दिवस आहे आणि थंडीमध्ये आपली जी फरशी आहे ती अगदी थंड पडत असते, गार पडत असते, मग आपण घरामध्ये चप्पल वापरतो. तर हे बघा, तुम्ही चप्पल वापरत असाल तर हरकत नाही, पण ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही चप्पल वापरू नका, कारण आपल्या घरामध्ये विविध प्रकारच्या पूजा मांडणी केल्या जातात आणि आपल्या घरातलं वातावरण हे अतिशय पवित्र असं होत असतं आणि जर आपण चप्पल घालून जर फिरत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. देवघरात तर चप्पल असंही वापरू नये, त्यातली त्यात स्वयंपाकघरात देखील असंही आपण चप्पल वापरत नाही, कारण स्वयंपाकघराचे नियम आपण सांगितलेले आहे, त्यामध्ये हा नियम सांगितलेला आहे. पण अगदीच तुमचं काही तसं कारण असेल की हातपाय वगैरे दुखतात आणि मग डॉक्टरने चप्पल तुम्हाला वापरायला सांगितली आहे, तरीही तुम्ही सॉक्स घालू शकतात, पण स्वयंपाक करताना चुकूनही इतर वेळेसही चप्पल घालायची नाही आणि मार्गशीर्ष महिन्यात तर आपल्याला चुकूनही घरामध्ये चप्पल वापरायची नाही. भलेही घरातली चप्पल वेगळी असते, बाहेरची वेगळी असते, पण शेवटी ती चप्पलच आहे, त्यामुळे तुम्ही सॉक्स घाला, चप्पल वापरणं टाळा. त्यानंतर आता पहिल्या गुरुवारी तुम्ही जो पूजेचा टाईम ठेवणार आहात, मग अगदी तुम्ही सकाळी पूजा मांडणी करणार आहात आणि वाचनही तेव्हा करणार आहात, तर चारही गुरुवार शक्यतो तो नियम पाळण्याचा प्रयत्न करा. दुपारी जर पोथी वाचणार असाल तर तुम्ही दुपारी वाचा, म्हणजे काय तर एकच नियम पाळण्याचा प्रयत्न करा, एकच वेळ पाळण्याचा प्रयत्न करा. आता काहींचं असं होऊ शकतं की काही महिला देखील नाईट शिफ्ट वगैरे करत असतात, मग त्यामुळे थोडंसं चेंजेस झाले तर हरकत नाही, पण जर तुम्ही घरीच असाल आणि तुम्हाला सहज वेळा पाळणं शक्य असेल तर वेळ पाळण्याचा प्रयत्न करा, वेळ चुकवू नका. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर आता ह्या प्रश्नाचं उत्तर सांगायचं म्हटलं तर आता असंही आपल्या घरामध्ये घट बसवलेले आहे, त्यामुळे 6 दिवस आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर 9 तारखेपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होत आहे, त्यामुळे आपण काही सेवा नक्कीच सुरू केलेल्या असतील. जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा चालू केलेल्या असतील, जसं की स्वामी चरित्र सारामृत आहे किंवा तुम्ही गुरुचरित्र पारायण करणार असाल तर तुमच्याकडनं आपोआप ब्रह्मचर्याचं पालन होणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही कुठलीही संकल्पयुक्त सेवा करत नसाल तर मग तुम्हाला हा नियम पाळण्याची फारशी गरज नाही, पण मग गुरुवारचा दिवस आपल्याला पाळायचा आहे हे या ठिकाणी लक्षात घ्या. पण संकल्पयुक्त सेवेमध्ये ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करावं लागतं हे लक्षात घ्या. किंवा तुमच्या घरात घटस्थापना केलेली असेल तरीही तुम्हाला ह्या नियमाचं पालन करायचं आहे. बाकी नसेल काही तुमच्या घरामध्ये सेवा वगैरे चालू, फक्त तुम्ही गुरुवारचे व्रत करणार असाल तर मग तो नियम पाळणं बंधनकारक नाही.
आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मांसाहार मार्गशीर्ष महिन्यामध्ये केला तर चालतो का? तर हे बघा, एकीकडे आपण गुरुवारचे व्रतवैकल्य करायचे, पूजा मांडणी करायची आणि दुसऱ्या दिवशी आपण मांसाहार करायचा, हे कुठेतरी आपल्या बुद्धीलाही पटत नाही, आपल्या मनालाही पटत नाही. हा प्रश्न इतरांनी सांगण्यापेक्षा, ह्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्यांनी देण्यापेक्षा आपण स्वतःला जर हा प्रश्न विचारला तर नक्कीच त्याचं उत्तर नाही असंच येतं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात मांसाहार हा पूर्णपणे टाळायचा. हिंदू धर्मामध्ये असंही मांसाहार करायला कुठेही परवानगी दिलेली नाही, पण प्रत्येकाच्या आवडीनुसार तो तो त्याचा त्याचा आहार असू शकतो, त्याबद्दल आपण काहीही मत व्यक्त करू शकत नाही. पण जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत असाल तर नक्कीच जीव जाळून जर आपण एखाद्या सेवा करतो, आपल्याला फलश्रुती हवी असेल तर आपण खूप नियम धर्म पाळतो. हा एक नियम देखील आवर्जून आपण पाळायलाच हवा. आता तुम्ही मांसाहार करत नसाल पण जर तुमच्या घरात मांसाहार केला जात असेल तर मग काय करावं, हा महिलांचा प्रश्न असतो आणि तो प्रश्न विचारणं त्यात चुकीचं नाही, कारण बऱ्याचदा आपली इच्छा असते की आपण मांसाहार करत नाही तर इतरांनीही करू नये असं वाटतं, पण आपण प्रत्येकाला आपल्या म्हणण्यानुसार वागवू शकत नाही. त्यामुळे जर घरातले जर ऐकणारे नसतील तर तुम्ही त्यांना म्हणजे मांसाहार खाण्यापासून थांबवू शकत नाही, त्यामध्ये तुमची काहीही चूक नाही किंवा तुमच्या सेवेवर त्याचा काहीतरी विपरीत परिणाम होईल असं मनामध्ये आणू नका. तुम्ही मात्र तो नियम पाळा. काही महिला म्हणतात की आम्ही खात नाही पण आम्हाला बनवून द्यावं लागणार, तर मग काय करावं? तर हे बघा, आपलं काम आहे, आपल्या घरातली कर्तव्य जी आहे ती देखील आपल्याला पार पाडावी लागतात. त्यामुळे आपण जर नकार दिला आणि घरामध्ये जर वादविवाद होणार असतील तर मग तुम्ही करून द्यायला हरकत नाही, पण मग गुरुवारचा दिवस तरी आवर्जून पाळायचाच आहे, कारण बऱ्याच ठिकाणी 90% लोकांच्या घरामध्ये गुरुवार हा पाळला जातो, पण काही लोकांकडे जर गुरुवारही पाळत नसतील तर मग तुम्ही सकाळी सकाळी लवकर पूजा मांडणी करून घ्या, एवढंच या ठिकाणी सांगेल, कारण फार जास्त आपण ह्या गोष्टीवर बोलू शकत नाही. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारचा जो उपवास आहे तो कधी सोडावा, तर हा संध्याकाळीच सोडला जातो. बघा, आपण सकाळी जरी पूजा मांडणी केली, कथा वाचली तरीही उपवास मात्र आपल्याला संध्याकाळी नैवेद्य पाणी करूनच सोडायचा असतो. संध्याकाळच्या नैवेद्याला आवर्जून खीर बनवू शकतात किंवा गोडाचा एखादा पदार्थ बनवू शकतात, पण शक्यतो पांढऱ्या रंगाचा समावेश त्यामध्ये असायला हवा, एवढंच या ठिकाणी सांगेल. उपवास सोडण्या अगोदर देवीला नैवेद्य दाखवायचा, मनापासून प्रार्थना करायची आणि मग आपण उपवास सोडू शकतात. उपवासासाठी वरण भात आपण जे काही करत असतो ते करायचं आहे आणि सोबत एखादा गोड पदार्थ आपण बनवू शकतो. तर स्वामी भक्त हो, अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला काही गोष्टींचं आवर्जून पालन करायचं आहे आणि नक्कीच आपण जर अशा पद्धतीने सगळे नियम धर्म पाळून जर उपवास केला तर त्याचं फळ आपल्याला दुपटीने मिळणार आहे, हे लक्षात घ्या. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटली तर ती देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्यास आम्ही पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.